Organic farming मोसंबी टेक्नॉलॉजी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या मोसंबीमध्ये भयंकर अशी गळ चालू आहे बऱ्याच ठिकाणी आणि गळ झाल्यामुळं बहुतेक शेतकरी हे आज काय केलं पाहिजे, गळ कशी थांबवायची, गळ का होते याविषयी सतत फोन लावत आहेत. तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वीस ते पंचवीस दिवसापासनं ढगाळ हवामान आहे, सूर्यप्रकाश जवळपास नाहीच आहे आणि पाऊस सतत चालू आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी बुरशीसाठी अनुकूल आहेत. या ठिकाणी सध्या जी फळगळ आहे, फळगळ होण्याचे जे कारण आहेत ते तुम्हाला सांगतो. तर फळगळ होण्याचं मुख्य कारण आपले जे झाडांचे जे पानं असतात, ह्या पानामध्ये फोटोसिंथेसिस होऊन म्हणजेच प्रकाश संश्लेषण होऊन त्या ठिकाणी अन्न बनत असतं. आता जर झाडाचं अन्न पानामध्ये बनतं आणि त्यासाठी सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. जर सूर्यप्रकाश भेटलाच नाही तर साहजिकच पानामध्ये अन्न बनणार नाही. मग आता अन्न तर बनलं नाही, अशा वेळेस आपल्या झाडामध्ये फळ पण आहे आणि या फळांना स्वतःसाठी अन्नाची आवश्यकता असते, फळ आपलं साईज बनण्यासाठी आवश्यकता असते. मग अशा वेळेस खालून पण वापसा नाही, मातीमध्ये पाणी आहे, वापसा नसल्यामुळे मुळांचं काम बंद पडले, त्या ठिकाणी मूळकूजसुद्धा होऊ शकते. हा झाला एक भाग. म्हणजे आपल्या मातीमध्ये वापसा असणं महत्त्वाचं होतं, वापसा नाही आहे, अन्नद्रव्यांचा अभाव आहे. आणि या ठिकाणी दुसरी गोष्ट, पानामधून जे अन्न बनायचं ते बनत नाही. मग आता जर अन्न बनत नाही तर मग त्या ठिकाणी आपल्या झाडामध्ये अन्नद्रव्याची कमतरता जाणवणार. या ठिकाणी काय होतं की काही लोक असे आहेत आपले की फोन लावतात, सर झाडं पाच वर्षाचे आहेत, चार वर्ष झाडं आहेत आणि तिथं फळगळ जास्त आहे, आणि ज्या झाडांचं वय जास्त आहे तिथं फळगळ कमी आहे. तर याचं कारण असं की मोठ्या झाडामध्ये स्टोरेज क्षमता जास्त असते, त्यामध्ये अन्नाचा साठा जास्त असतो आणि जे झाड छोटं आहे त्या फळांची साईज लवकर बनते, त्यामध्ये साखर लवकर उतरते आणि अशा वेळेस फळांची साईज बनल्यामुळं त्या ठिकाणी त्या फळांची गळ चालू होते. दुसरी गोष्ट, त्या छोट्या झाडामध्ये त्याचं खोड छोटं असतं, झाडाची साईज कमी असते, साहजिकच त्यामध्ये अन्नाचा साठा कमी असतो. मग अशा वेळेस ज्या शेतकऱ्यांची झाडं चार, पाच किंवा सहा वर्षाची आहेत तर त्यांनी जास्त दिवस अगदी दिवाळीपर्यंत माल ठेवायचा याचा जास्त प्रयत्न करू नये. लवकरात लवकर ती बाग दिली तर चांगलं. जे झाडांचं वय आठ वर्षापेक्षा जास्त आहे त्याची फळ टिकवण्याची क्षमता जास्त असते आणि अशा ठिकाणी आपण ती बाग जास्त दिवस ठेवू शकतो. हा झाला झाडांच्या वयाचा प्रश्न. झाडाची जी साईज आहे, साईज पाहून किंवा त्या ठिकाणी झाडाचं वय पाहून आपल्याला झाड कधी द्यायचं तर याचा आपण निर्णय घ्यायचा आहे. तर फोटोसिंथेसिस जर झालंच नाही आपलं या ठिकाणी तर साहजिकच झाड जगण्यासाठी संघर्ष करतं आणि जगण्यासाठी त्याच्यामध्ये जेवढं स्टोरेज आहे, जेवढ्या फळांना ते अन्नाचा पुरवठा करू शकतं तेवढेच फळ ते स्वतः ठेवतं. निसर्गाच्या नियमानुसार ते बाकीचे फळं सोडायला लागतं. आता काही झाडामध्ये फळगळ कमी होते, काही झाडामध्ये फळगळ जास्त होते. शेत एकच आहे, रोपही एकच आहे, पण त्या ठिकाणी काही झाडाचं अन्नाचं अपटेकिंग जास्त होतं. मग अशा वेळेस ते अपटेकिंग आपण वाढवलं पाहिजे, झाडांना खायला दिलं पाहिजे. आपण काय करतो की आता गळ चालू झाली, दहा पाच फळ आपले पडले, मग आपण जागे होतोय आणि जागे होऊन फवारणी असेल, ड्रीपमधले काही औषध असतील ते आपण द्यायचा प्रयत्न करतोय. तर आपण काय केलं पाहिजे माहिती आहे का, की ज्यावेळेस जून महिना, जुलै महिना, ऑगस्ट महिना असेल, आपण एक असा अंदाज बांधला पाहिजे की पुढच्या काळामध्ये सूर्यप्रकाश भेटतोय की नाही भेटतोय माहीत नाही. आधीच आपण अन्नाचा साठा स्टोरेज त्या झाडांना द्यायचं की मधल्या काळामध्ये एक पंचवीस दिवस तीस दिवस जरी सूर्यप्रकाश नसेल तरीही त्या स्टोरेजवरती त्या फळांचं जे पोषण आहे ते व्हायला पाहिजे आणि मगच त्या झाडांचं जे फळ आहे ते टिकल, आपली गळ कमी होईल आणि आपला जो खर्च आहे, जो खर्च आपला म्हणजे जो नको आहे तो चालला आहे तो थांबल आणि निश्चितपणे आपली गळ या ठिकाणी कमी होईल. तर या ठिकाणी शेतकरी बांधवांनी घाबरून न जाता इथून पुढचं जे प्लॅनिंग आहे ते शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला हा सगळ्यांना मेसेज द्यायची मला आवश्यकता वाटली म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. जर शेतकरी बांधवांना काही अडचण असतील तर स्क्रीनवरती दिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही संध्याकाळी चार ते रात्री दहा तुम्ही कधीही मला संपर्क साधू शकता.